प्रतिष्ठित कॉमस्कोर रँकिंगमध्ये आता ई सकाळ आहे देशातील नंबर एकची मराठी वेबसाईट आणि तुम्ही पाहत आहात सकाळ Agrowon. आणि आजच्या व्हिडिओतून पाहूया साठवलेल्या धान्याला कीड लागू नये म्हणून घरातच उपलब्ध असणारे पदार्थ वापरून धान्याचं साठवणुकीतील नुकसान कसं टाळायचं याविषयीची माहिती. धान्य साठवणुकीवेळी किडींचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी विविध कीटकनाशकांचा वापर केला जातो. त्यांचा प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे मानवी आरोग्यावर विपरीत परिणाम होतो. त्यामुळे घरातच उपलब्ध असणाऱ्या पदार्थांचा वापर करून धान्याचं साठवणुकीतील नुकसान टाळता येतं. हे पदार्थ कोणते आहेत याविषयी डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठानं दिलेली माहिती पाहूया. अगदी सहज उपलब्ध असणारी कडुलिंबाची पानं वापरून धान्यातील कीड बुरशी टाळता येते. कडुलिंबाची पानं अनेक शेतकरी वापरतात. त्यासाठी कडुलिंबाची पाने सावलीमध्ये वाळवून घ्यावीत. वाळलेली पानं प्लास्टिक किंवा कापडाच्या पिशवीत भरावीत. या पिशवीला लहान छिद्र पाडावीत किंवा कापडात बांधावीत. ही पिशवी धान्याच्या गोण्यामध्ये वेगवेगळ्या थरामध्ये किंवा साठवणुकीच्या डब्यामध्ये ठेवावीत. कडुनिंब पानाच्या तीव्र वासामुळे धान्याला कीड लागत नाही. बुरशी कीड रोखण्यासाठी वापरला जाणारा दुसरा पदार्थ म्हणजे लसूण. त्यासाठी साल न काढलेली लसणाची संपूर्ण गड्डी वापरावीत. प्रथम डब्यात धान्य टाकून त्यावर लसणाची एक गड्डी आणि त्यावर पुन्हा धान्य असे साधारण थर ठेवावेत. तसंच डब्याचं झाकणही बंद राहील याची काळजी घ्यावी. धान्यातील कीड आणि अळ्यांचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी लाल मिरचीचा वापरही फायदेशीर ठरतो. त्यासाठी धान्य भरताना प्रत्येक थराला चार ते पाच लाल सुकलेल्या मिरच्या ठेवाव्यात. लवंग वापरूनही धान्यातील कीड बुरशीला रोखता येतं. या पद्धतीमध्ये कडुलिंबाची वाळलेली पानं आणि लसूण सम प्रमाणात घेऊन त्यात दहा ते पंधरा लवंगा टाकाव्यात. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी टाकून कडुलिंब पाने, लसूण आणि लवंग चांगले बारीक करून घ्यावं. या तयार मिश्रणाच्या मध्यम आकाराच्या गोळ्या बनवून दोन ते तीन दिवस उन्हामध्ये सुकवाव्यात. या गोळ्या कापडामध्ये बांधून धान्याच्या थरांमध्ये ठेवाव्यात. त्यामुळे कीड आणि अळ्यांचा प्रादुर्भाव कमी होतो. याशिवाय कडुलिंबाच्या बियांची पावडर ही धान्य साठवणुकीसाठी अत्यंत प्रभावीपणे काम करते. कडुलिंबाच्या बियांची पावडर धान्यात मिसळल्यास किडींपासून संरक्षण होतं. पुदिना पानांची भुकटी किंवा राख धान्यात मिसळल्यासही किडींच्या श्वसनामध्ये अडथळा येऊन कीड मरते. बऱ्याच वेळा साठवलेल्या धान्यामध्ये भुंगेऱ्यांचा प्रादुर्भाव दिसून येतो. या भुंगेऱ्यांच्या नियंत्रणासाठी साठवणुकीच्या वेळी धान्यात मीठ मिसळावं किंवा कांदे ठेवावेत. कांद्याच्या उग्र वासामुळे धान्याला भुंगेरे लागत नाहीत. तसंच मीठ धान्यातील अतिरिक्त पाणी शोषून घेतं.
त्यामुळे जीवाणूंची वाढ होत नाही. याशिवाय काही तेलांचा वापर करूनही धान्यातील किडीला अटकाव घालता येतो. यामध्ये धान्य साठवणुकीच्या वेळी एरंडी, भुईमूग, खोबरेल तेल किंवा मोहरीचं तेल वापरल्यास किडींचा प्रादुर्भाव रोखता येतो. तेलामध्ये किडींची अंडी उबण्यास प्रतिबंध होऊन उत्पत्ती थांबते. त्यासाठी एक चमचा तेल प्रति किलो धान्याला चोळावं. एक क्विंटल धान्यासाठी साधारणपणे अर्धा ते एक किलो तेल वापरावं. अशा प्रकारे घरात सहजपणे उपलब्ध असणारे पदार्थ वापरून धान्यातील कीड आणि बुरशीला रोखता येतं.